माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आदर्श घोटाळासारखा प्रकार सोलापुरातही झाला आहे. विजापूर महामार्गावरील मोक्याच्या ठिकाणी असलेल्या पनाश अपार्टमेंटच्या उभारणीत अधिकारी ते नेते, उद्योजक आणि मक्तेदार यांनी संगमताने नियम बाधाव्यावर बसवले आहेत. अनधिकृतपणे सतरा मजली इमारत उभारून महापालिकेची फसवणूक केली. पनाश प्रकरणात महापालिकेचे अकरा अधिकारी अडकणार असून त्यांना महापालिकेकडून नोटीस दिली जाणार आहे. महापालिका आयुक्तांनी पनाश प्रकरणाची फाईल रिओपन केली. स्वतंत्र चौकशी अधिकारी म्हणून उपायुक्त आशिष लोकरे यांची नियुक्ती केली आहे. या नियुक्तीनंतर संबंधित तक्रारीच्या मुद्द्यांवर जागा मालक आणि सध्याच्या कंपनीचे व्यवस्थापक यांची सुनावणी घेण्यात आली आहे. चौकशीमध्ये अनधिकृत बांधकाम आणि अधिकाऱ्यांच्या हाताशी धरून महापालिकेची फसवणूक करण्यात आल्याचे पुढे आले आहे. फसवणुकीला अनेक कांगारू आहेत. महापालिकेने दोषी अधिकाऱ्यांवर कारवाईची प्रक्रिया सुरू केली आहे. दोषी अधिकाऱ्यांना सात दिवस मुदतीची नोटीस काढली जाणार आहे. पनाश प्रकरणात नव्याने सुरू केलेल्या चौकशीत तक्रारदार, जागा मालक यांसह कंपनीच्या मालमत्तेचे व्यवस्थापक पूर्ण झाले आहे. यांची सुनावणी पूर्ण चौकशी अधिकाऱ्यांनी अहवालही तयार केला आहे. फसवणूक करणाऱ्यांवर कारवाईची प्रतीक्षा लागून राहिलेली आहे. महापालिकेने शहर विकासासाठी व्यापार संकुल बांधून देण्यावर अटीवर सेंट्रल डिस्ट्रिक्ट अधिकाऱ्याने आरक्षण उठवून ही जागा गॅलरो गृहनिर्माण संस्थेला देण्यात आली होती. गॅलरो कंपनीला पनाश उभारणीसाठी जागा मिळवून देण्यात राजकीय नेत्यांचे पाठबळ दिले होते. त्या मदतीपोटी राजकीय नेते, अधिकारी व इतर क्षेत्रातील मंडळींनी त्यांच्या नातेवाईकांना फ्लॅट मिळवून दिले. महापालिकेतील दोषी अधिकाऱ्यांनी सर्व काही नियमात असल्याचे आयुक्तांना सांगत प्रशासनाची दिशाभूल केली आहे. माहिती लपवून ठेवल्याच्या आरोपांतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.